माजलगाव धरणाची आता अपडेट एक समोर येत आहे. ह्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे आणि धरणात इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणाचा एकूण पाणीसाठा हा 328.60 दलघमी इतका झालेला आहे. माजलगाव धरणात सध्या उपयुक्त पाणीसाठा हा 186.60 दलघमी इतका झाला आहे. तर माजलगाव धरणामध्ये जायकवाडी, सिंदफणा तसंच बिंदुसरा नदी पात्रातून जी पाण्याची आवक आहे ती 3921 क्युसेस इतकी सध्या चालू आहे. सध्या माजलगाव धरणात पाण्याची आवक ही कमी झालेली आहे. ह्याचबरोबर गेल्या 2 दिवसापासून सलग रात्रीच्या वेळेस धरण परिसरामध्ये पाऊस हजेरी लावित आहे, त्यामुळे पावसाची नोंद देखील 18 मिलीमीटर इतकी झालेली आहे. तर माजलगाव धरणात पाण्याची आवक 3921 क्युसेस असून आजच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 60% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये जो पाण्याची टक्केवारी आहे ती आता हळूहळू वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे, कारण बिंदुसरा पात्रातून पाण्याची आवक थोडीफार वाढली आहे. ह्याचबरोबर सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक सध्या धरणात येत आहे आणि जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून जी पाण्याची आवक चालू आहे ती सध्या देखील तरी कायम आहे. ह्यामुळे आज ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे सध्या 60% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.